Marathi मालिका विश्वातील एक अत्यंत रोमांचक, प्रेमळ आणि प्रेरणादायी कथा आज आपल्यासमोर उलगडत आहे, ज्यात अभिनेता मेघन जाधव आणि अभिनेत्री अनुष्का पिंपुटकर यांच्या लग्नाची घोषणा होत असून ही जोडी केवळ स्क्रीनवरच्या रोमांटिक ट्रॅकपुरती मर्यादित न राहता खऱ्या आयुष्यातही एकमेकांसाठी अविभाज्य, प्रेमळ आणि व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी भागीदार बनली आहे. मेघन जाधव हा सध्या लक्ष्मी निवास या अतिशय लोकप्रिय मराठी मालिकेत जयंतच्या मुख्य भूमिकेत प्रेक्षकांच्या हृदयात घर करून बसला असून त्याच्या या भूमिकेने त्याला घराघरांमध्ये ओळख मिळवून दिली आहे. कारण जयंत हे पात्र एका साध्या मध्यमवर्गीय मराठी कुटुंबातील तरुण आहे, जो आपल्या कुटुंबासाठी झटतो, प्रेमात पडतो, जीवनातील अनेक आव्हानांना धैर्याने सामोरे जातो आणि मेघनने या भूमिकेला इतक्या सहजतेने, नैसर्गिकतेने आणि भावनिक खोलीने साकार केले आहे की प्रेक्षक त्याच्या प्रत्येक डायलॉगमध्ये, प्रत्येक भावनिक क्षणात रडण्यात, हसण्यात आणि संघर्षात स्वतःला विसरून जातात. मेघनचा जन्म मुंबईतील एका साध्या पण सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध मराठी कुटुंबात झाला, जिथे बालपणापासूनच नाटक, चित्रपट आणि कला यांचा प्रभाव होता. शालेय जीवनात तो नाट्यसंघाचा अत्यंत सक्रिय सदस्य होता, जिथे त्याने पहिल्यांदा स्टेजवर उभे राहून प्रेक्षकांची दाद मिळवली आणि नंतर अभिनयाची पदवी घेऊन तो मराठी मालिका क्षेत्रात पदार्पण केले, ज्यात रंग माझा वेगळा ही मालिका त्याच्या कारकिर्दीतील एक महत्त्वाचा दगड ठरली, कारण तिथेच त्याची भेट अनुष्का पिंपुटकरशी झाली, जी नंतर त्याच्या आयुष्याची सोबती बनली. अनुष्का पिंपुटकर ही मराठी मालिका विश्वातील एक चमकणारी तारा आणि प्रसिद्ध अभिनेत्री आहे, जिच्या नावासोबत प्रसिद्ध अभिनेत्री हा शब्द नेहमी जोडला जातो, कारण तिने रंग माझा वेगळा व्यतिरिक्त माझ्या नवीचा चेहरा, स्वामिनी, लक्ष्मीबाई सारख्या अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये विविध आणि सशक्त भूमिका साकारल्या आहेत, ज्यात तिच्या अभिनयाची खासियत ही आहे की ती प्रत्येक पात्राला इतकी जिवंतता, खोली आणि भावनिकता देते की प्रेक्षक तिच्या डोळ्यातील भावनांना अनुभवतात, तिच्या हास्यातील आनंद ओळखतात आणि तिच्या रडण्यातील वेदनेची कल्पना करतात. अनुष्काचा जन्म पुण्यातील एका सांस्कृतिक आणि कलाप्रेमी कुटुंबात झाला, जिथे तिच्या आईवडिलांनी तिला बालपणीपासूनच नृत्य, संगीत आणि अभिनयाची प्राथमिक ओळख करून दिली आणि तिने अभिनय संस्थेतून औपचारिक प्रशिक्षण घेऊन मालिका क्षेत्रात पाऊल टाकले, ज्यात तिची पहिली मोठी आणि महत्त्वपूर्ण भूमिका रंग माझा वेगळामधील एका सशक्त स्त्रीची होती, ज्यात तिने मेघनसोबत रोमॅन्टिक ट्रॅक साकारला आणि त्या ट्रॅकमधील प्रत्येक दृश्याने प्रेक्षकांच्या हृदयात प्रेमाची बीजे रोवली. रंग माझा वेगळा ही मालिका दोन हजार बारामध्ये सुरू झाली होती, जी मराठी वाहिनीवर प्रसारित होत होती आणि तिची कथा एका प्रेमकहाणीवर आधारित होती, ज्यात मेघनचा पात्र एका महत्वाकांक्षी तरुणाचे होते, जो शहरात येऊन आपले स्वप्न साकार करतो, तर अनुष्काचा पात्र एका सशक्त स्त्रीचे होते, जी आपल्या कुटुंबासाठी लढते आणि या दोन पात्रांच्या भेटीने मालिकेला एक वेगळे रंग, खोली आणि लोकप्रियता मिळाली.
सेटवर घालवलेले दिवस, रिहर्सल्स दरम्यानचे मजेदार क्षण, स्क्रिप्ट वाचताना एकमेकांना समजून घेणे, ब्रेकमध्ये एकत्र चहा पिताना होणाऱ्या गप्पा आणि एक छोटासा प्रसंग, जेव्हा रिमझिम पावसात शूटिंग करताना मेघनने अनुष्काला आपल्या जॅकेटने झाकले आणि त्या क्षणी दोघांनाही वाटले की हे प्रेम केवळ स्क्रिप्टपुरते मर्यादित नाही, तर खऱ्या आयुष्यातही फुलणार आहे. मालिकेनंतरही त्यांचे नाते दृढ झाले आणि त्यांनी एकत्र एक व्यवसाय सुरू केला, जो म्हणजे मॅरियन अडोर, म्हणजे मराठीत फोटोग्राफी व्यवसाय आहे, जो दोन हजार चोवीसच्या डिसेंबर महिन्यात अधिकृतपणे सुरू झाला, ज्याचे नावच त्यांच्या प्रेमकहाणी आणि लग्नाच्या थीमला प्रतिबिंबित करते, कारण मॅरी म्हणजे लग्न आणि अडोर म्हणजे प्रेमाने आदर करणे आणि हे नाव त्यांच्या वैयक्तिक जीवनाशी इतकेच जुळते की ते त्यांच्या ब्रँडची ओळखच बनले आहे. हा व्यवसाय प्रामुख्याने wedding photography, pre wedding shoots, post wedding sessions आणि इतर सेलिब्रेशनल फोटोग्राफीवर केंद्रित आहे, ज्यात ते पारंपरिक मराठी लग्नविधींच्या भावनिक क्षणांना कॅप्चर करण्यासोबतच मॉडर्न आणि क्रिएटिव्ह अँगल्सद्वारे जोडप्यांना अविस्मरणीय आठवणी देतात. उदाहरणार्थ, त्यांच्या सर्व्हिसेसमध्ये कस्टमाइज्ड थीम बेस्ड शूट्स समाविष्ट आहेत, जसे समुद्रकिनारी रोमॅन्टिक शूट्स, जंगल ट्रेल्सवर ॲडव्हेंचर थीम, स्टुडिओमध्ये पारंपरिक साडी शेरवानी दे पोर्ट्रेट्स आणि हे सर्व डिजिटल एडिटिंगसह high resolution photo albums, video montages आणि सोशल मीडिया रेडी कॉन्टेंटच्या स्वरूपात क्लायंट्सना दिले जाते. मॅरियन अडोरची सुरुवात मुंबईतील एका शांत भागातील छोट्या स्टुडिओपासून झाली, जिथे मेघनने अभिनयाच्या ब्रेक टाईममध्ये फोटोग्राफीचे प्रशिक्षण घेतले आणि अनुष्काने तिच्या मॉडेलिंग आणि अभिनयातील पोझिंग स्किल्सचा वापर करून क्रिएटिव्ह डायरेक्शन केले. त्यामुळे हा व्यवसाय केवळ फोटोग्राफी नव्हे, तर एक संपूर्ण इव्हेंट कॅप्चरिंग सोल्युशन बनला, ज्यात pre planning, site visit, location selection, costume आणि मेकअप प्रिपरेशन आणि पोस्ट वेडिंग एडिटिंग अशा सर्व स्टेप्समध्ये त्यांची टीम यशस्वीपणे काम करते. आणि मॅरियन अडोरच्या सहरुकाची घोषणा त्यांच्या वैयक्तिक जीवनातील एक महत्त्वाच्या घटनासोबत करण्यात आली, ते म्हणजे त्यांचे लग्न. मॅरियन अडोर या व्यवसायाचे विस्तार करण्यासाठी मेघनने स्वतःला डिजिटल मार्केटिंगमधील प्रशिक्षण सुद्धा घेतले आणि त्यामुळे ते सोशल मीडियाचे उत्तम वापर करून त्यांच्या क्लायंटशी जोडले जाऊ शकतात आणि त्यांच्या ब्रँडची ओळख निर्माण करू शकतात.
हा व्यवसाय केवळ फोटोग्राफी नव्हे, तर एक संपूर्ण इव्हेंट कॅप्चरिंग सोल्युशन बनला, ज्यात pre planning sessions, onsite coverage आणि पोस्ट प्रोडक्शन सर्व्हिसेस समाविष्ट आहेत. आणि त्यांच्या पहिल्या प्रोजेक्टपासूनच, जे त्यांच्या मैत्रिणी दिव्या पोगावकरच्या बहिणीचे लग्न होते, त्यांना भरपूर प्रशंसा मिळाली, कारण त्या शूटमध्ये त्यांनी मराठी रीतिरिवाजांसोबत कंटेम्पररी एलिमेंट्स मिसळून एक युनिक स्टाईल क्रिएट केला, जो सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि पहिल्या वर्षीच त्यांना वीसहून अधिक वेडिंग कॉन्ट्रॅक्ट मिळाले. व्यावसायिकदृष्ट्या मॅरी ॲडोरने मराठी सेलिब्रिटी सर्कलमध्ये वेगाने प्रसिद्धी मिळवली, ज्यात लक्ष्मी निवास मालिकेच्या सहकलाकारांचे लग्न, रंग माझा वेगळ्याच्या क्रू मेंबर्सचे सेलिब्रेशन आणि इतर मराठी अभिनेत्यांच्या कुटुंबातील इव्हेंटचा समावेश आहे.
आणि यशाचे रहस्य म्हणजे वैयक्तिक टच. मेघनची कॅमेरा हँडलिंग स्किल्स, जी अभिनयातील एक्सप्रेशन समजण्यातून आली, आणि अनुष्काची स्टायलिंग एक्सपर्टाईज, जी मालिकांमधील ग्लॅमरस लुक्समधून विकसित झाली. त्यामुळे फोटो केवळ क्लिक्स नव्हे, तर स्टोरीज सांगतात. जसे की एका क्लायंटच्या शूटमध्ये जोडप्याला पहिल्या भेटीच्या ठिकाणी घेऊन रिक्रिएट केलेले मोमेंट्स कॅप्चर केले. सोशल मीडिया प्रेझेन्ससाठी Instagram account at the rate Marie and Adore official वर पन्नास हजार फॉलोअर्स आहेत, जिथे दररोज नवीन शूट्सचे behind the scenes video, client testimonials आणि टिप्स शेअर होतात, जसे की परफेक्ट प्री वेडिंग लोकेशन किंवा नैसर्गिक लाईटचा वापर, आणि पोस्टना हजारो लाईक्स मिळतात. वेबसाईट मारिऑन ॲडॉर डॉट कॉमवर ऑनलाईन बुकिंग पॅकेजेस, जसे की बेसिक पंचवीस हजार रुपयांपासून आणि प्रीमियम एक लाख रुपयांपर्यंत उपलब्ध आहेत. आर्थिकदृष्ट्या पहिल्या वर्षात अभिनयापेक्षा दुप्पट कमाई झाली, कारण मराठी लग्न बाजारपेठेत क्रिएटिव्ह फोटोग्राफीची मागणी वाढत आहे आणि महाराष्ट्रीयन साड्या धोतरमध्ये शूट्स करून स्थानिक क्लायंट बेस मजबूत केला. सुरुवातीला उपकरणे आणि मार्केटिंगसाठी गुंतवणूक कठीण होती, पण फॅन्स आणि नेटवर्कमुळे ओव्हरकम झाले आणि आता व्हिडिओग्राफी, इव्हेंट प्लॅनिंग जोडण्याची योजना आहे. एकंदरीत मॅरी ॲडोर हा केवळ व्यवसाय नव्हे, तर मेघन आणि अनुष्काच्या प्रेमाची आणि सर्जनशीलतेची अभिव्यक्ती आहे, जी त्यांच्या येणाऱ्या लग्नाच्या तयारीतही भूमिका बजावत आहे, कारण स्वतःचे लग्न शूट ते स्वतः हँडल करतील अशी चर्चा आहे. आणि हा व्यवसाय मराठी तरुण उद्योजकांना प्रेरणा देत आहे की अभिनय आणि व्यवसाय यांचा मेळ कसा घालावा. डेटिंगच्या काळात ते एकमेकांसोबतचे अनेक फोटो सोशल मीडियावर शेअर करत होते, ज्यात मुंबईच्या समुद्रकिनारी चालताना कॅप्चर केलेले फोटो, पहाडी ठिकाणी ट्रेकिंग करतानाचे स्नॅप्स आणि घरात एकत्र स्वयंपाक करतानाचे मजेदार व्हिडिओ, हे सर्व फॅन्सना यांच्या प्रेमाची साक्ष देत होते. आणि प्रत्येक पोस्टवर हजारो कमेंट्स येत होत्या, ज्यात फॅन्स त्यांना लग्नासाठी शुभेच्छा देत होते, तर काही फॅन्स त्यांच्या जोडीला मराठी इंडस्ट्रीचे परफेक्ट कपल म्हणत होते. आता या प्रेम कहाणीचा नवीन अध्याय सुरू होत आहे, कारण ते लवकरच लग्नाच्या बंधनात अडकणार आहेत आणि नुकताच त्यांचा केळवण्याचा कार्यक्रम पार पडला आहे, जो मराठी परंपरेनुसार लग्नापूर्वीचा महत्त्वपूर्ण विधी आहे, ज्यात भावंडे आणि जवळचे नातेवाईक नववधूला लग्नासाठी तयार करतात आणि उपहार देऊन आशीर्वाद देतात. हा कार्यक्रम अभिनेत्री दिव्या पोगावकरच्या घरी आयोजित करण्यात आला होता, जी जान्हवी म्हणून ओळखली जाते आणि मेघन आणि अनुष्काची जवळची मैत्रीण आहे, कारण दिव्या आणि अनुष्का एकाच मालिकेत काम केलेले आहेत आणि त्यांच्यातील मैत्री वर्षानुवर्षे जुनी असल्यामुळे हा कार्यक्रम तिच्या घरी होणे भावनिक आणि आरामदायक निर्णय होता, जिथे घर मंगळसूत्र, हळदीच्या फुलांनी सजवले गेले होते. सर्वजण पारंपरिक वस्त्रात सजले होते. मेघनने धोतर नेसले होते, अनुष्काने सुंदर साडी घातली होती आणि या कार्यक्रमात लक्ष्मी निवासचे सहकलाकार, रंग माझा वेगळाचे दिग्दर्शक आणि इतर मराठी अभिनेत्यांच्या कुटुंबातील इव्हेंटचा समावेश आहे. आणि यशाचे रहस्य म्हणजे वैयक्तिक टच, मेघनची कॅमेरा हँडलिंग स्किल्स, जी अभिनयातील एक्सप्रेशन समजण्यातून आली, आणि अनुष्काची स्टायलिंग एक्सपर्टाईज, जी मालिकांमधील ग्लॅमरस लुक्समधून विकसित झाली. त्यामुळे फोटो केवळ क्लिक्स नव्हे, तर स्टोरीज सांगतात.
जसे की एका क्लायंटच्या शूटमध्ये जोडप्याला पहिल्या भेटीच्या ठिकाणी घेऊन रिक्रिएट केलेले मोमेंट्स कॅप्चर केले. सोशल मीडिया प्रेझेन्ससाठी Instagram account at the rate Mari and Adore ऑफिशियलवर पन्नास हजार फॉलोअर्स आहेत, जिथे दररोज नवीन शूट्सचे behind the scenes video, client testimonials आणि टिप्स शेअर होतात, जसे की परफेक्ट प्री वेडिंग लोकेशन किंवा नैसर्गिक लाईटचा वापर, आणि पोस्टना हजारो लाईक्स मिळतात. वेबसाईट मारिओन ॲडॉर डॉट कॉमवर ऑनलाईन बुकिंग पॅकेजेस, जसे की बेसिक पंचवीस हजार रुपयांपासून आणि प्रीमियम एक लाख रुपयांपर्यंत उपलब्ध आहेत. आर्थिकदृष्ट्या पहिल्या वर्षात अभिनयापेक्षा दुप्पट कमाई झाली, कारण मराठी लग्न बाजारपेठेत क्रिएटिव्ह फोटोग्राफीची मागणी वाढत आहे आणि महाराष्ट्रीयन साड्या धोतरमध्ये शूट्स करून स्थानिक क्लायंट बेस मजबूत केला. सुरुवातीला उपकरणे आणि मार्केटिंगसाठी गुंतवणूक कठीण होती, पण फॅन्स आणि नेटवर्कमुळे ओव्हरकम झाले आणि आता व्हिडिओग्राफी, इव्हेंट प्लॅनिंग जोडण्याची योजना आहे. एकंदरीत मॅरी ॲडोर हा केवळ व्यवसाय नव्हे, तर मेघन आणि अनुष्काच्या प्रेमाची आणि सर्जनशीलतेची अभिव्यक्ती आहे, जी त्यांच्या येणाऱ्या लग्नाच्या तयारीतही भूमिका बजावत आहे, कारण स्वतःचे लग्न शूट ते स्वतः हँडल करतील अशी चर्चा आहे. आणि हा व्यवसाय मराठी तरुण उद्योजकांना प्रेरणा देत आहे की अभिनय आणि व्यवसाय यांचा मेळ कसा घालावा. डेटिंगच्या काळात ते एकमेकांसोबतचे अनेक फोटो सोशल मीडियावर शेअर करत होते, ज्यात मुंबईच्या समुद्रकिनारी चालताना कॅप्चर केलेले फोटो, पहाडी ठिकाणी ट्रेकिंग करतानाचे स्नॅप्स आणि घरात एकत्र स्वयंपाक करतानाचे मजेदार व्हिडिओ हे सर्व फॅन्सना यांच्या प्रेमाची साक्ष देत होते. आणि प्रत्येक पोस्टवर हजारो कमेंट्स येत होत्या, ज्यात फॅन्स त्यांना लग्नासाठी शुभेच्छा देत होते, तर काही फॅन्स त्यांच्या जोडीला मराठी इंडस्ट्रीचे परफेक्ट कपल म्हणत होते. आता या प्रेम कहाणीचा नवीन अध्याय सुरू होत आहे, कारण ते लवकरच लग्नाच्या बंधनात अडकणार आहेत आणि नुकताच त्यांचा केळवण्याचा कार्यक्रम पार पडला आहे, जो मराठी परंपरेनुसार लग्नापूर्वीचा महत्त्वपूर्ण विधी आहे, ज्यात भावंडे आणि जवळचे नातेवाईक नववधूला लग्नासाठी तयार करतात आणि उपहार देऊन आशीर्वाद देतात. हा कार्यक्रम अभिनेत्री दिव्या पोगावकरच्या घरी आयोजित करण्यात आला होता, जी जान्हवी म्हणून ओळखली जाते आणि मेघन आणि अनुष्काची जवळची मैत्रीण आहे, कारण दिव्या आणि अनुष्का एकाच मालिकेत काम केलेले आहेत आणि त्यांच्यातील मैत्री वर्षानुवर्षे जुनी असल्यामुळे हा कार्यक्रम तिच्या घरी होणे भावनिक आणि आरामदायक निर्णय होता, जिथे घर मंगळसूत्र, हळदीच्या फुलांनी सजवले गेले होते. सर्वजण पारंपरिक वस्त्रात सजले होते. मेघनने धोतर नेसले होते, अनुष्काने सुंदर साडी घातली होती आणि या कार्यक्रमात लक्ष्मी निवासचे सहकलाकार, रंग माझा वेगळ्याचे दिग्दर्शक आणि इतर मराठी इंडस्ट्रीतील सेलिब्रिटीज उपस्थित होते, ज्यांनी गाणी गाऊन हास्याने आणि आनंदाने हा कार्यक्रम अविस्मरणीय केला. मेघन आणि अनुष्काची ही जोडी मराठी मालिका विश्वात एक आदर्श आहे, कारण त्यांनी केवळ प्रेमात यश मिळवले नाही, तर एकमेकांना प्रोत्साहन देऊन करिअरमध्येही प्रगती केली आहे. मेघनने लक्ष्मी निवासमधील जयंतच्या भूमिकेसोबतच आता एक नवीन मालिका साईन केली आहे, ज्यात तो व्यावसायिक तरुणाचे पात्र साकारणार आहे. तर अनुष्का लवकरच एका बिग बजेटच्या चित्रपटात दिसणार आहे, ज्यात ती सशक्त महिलेचे पात्र साकारेल आणि लग्नानंतरही ते करिअरला प्राधान्य देतील असे त्यांनी सोशल मीडियावर सांगितले आहे. लग्नाची तारीख अद्याप जाहीर झाली नाही, पण अपेक्षित आहे की ते भव्य पण साध्या पद्धतीने लग्न करतील, ज्यात मराठी रीतिरिवाजांचे पालन करून जवळचे मित्र, नातेवाईक आणि फॅन्सना आमंत्रित करतील आणि लग्नानंतर ते छोटा हनीमूनसाठी गोवा किंवा मालदीवला जाणार असल्याचे बोलले जात आहे.
या दोघांच्या प्रेमकथेने प्रेक्षकांना प्रेरणा दिली आहे की खरे प्रेम स्क्रीनवरून सुरू होऊन खऱ्या आयुष्यात फुलते, व्यवसायात भागीदारी करून नाते मजबूत होते, सोशल मीडियावर शेअरिंगमुळे फॅन्सशी जोडले जाऊ शकते. मेघनचे लक्ष्मी निवासमधील जयंतसारखेच तो खऱ्या आयुष्यात अनुष्कासाठी आधारस्तंभ आहे, जो तिच्या प्रत्येक निर्णयात साथ देतो, करिअरच्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी प्रोत्साहित करतो आणि अनुष्कासुद्धा मेघनच्या प्रत्येक भूमिकेत तिची ताकद असते, जी त्याला नवीन उंची गाठण्यास मदत करते. या जोडीचे लग्न मराठी इंडस्ट्रीत नवीन उत्साह निर्माण करत आहे, ज्यात सर्वजण त्यांना शुभेच्छा देत आहेत. आणि आमच्या चॅनलच्या परिवारातर्फेही मेघन आणि अनुष्काला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा, जेणेकरून त्यांचे प्रेम नेहमीच रंगीत राहो आणि ते एकमेकांसोबत अनेक यशस्वी मालिका, चित्रपट आणि व्यावसायिक प्रकल्प करून इंडस्ट्रीला समृद्ध करत राहतील. ही जोडी मराठी तरुण युवतीला प्रेरणा देत आहे की प्रेम, अभिनय आणि उद्योजकता यांचा सुंदर मेळ शक्य आहे आणि मॅरी ॲडोसारख्या उपक्रमांमुळे मराठी संस्कृती आणि आधुनिकता यांचा संगम घडत आहे, ज्यामुळे मराठी मनोरंजन विश्व अधिक समृद्ध आणि विविधतेने भरलेले होत आहे. मेघन आणि अनुष्काच्या यशाची कहाणी ही केवळ एक प्रेमकथा नव्हे, तर एक प्रेरणादायी जीवन प्रवास आहे, जो लाखो तरुणांना आपले स्वप्न आणि नाते यांचा समतोल साधण्याची शिकवण देतो. आणि त्यांचे लग्नानंतरही त्यांची जोडी मराठी इंडस्ट्रीत एक आदर्श कपल म्हणून चमकत राहील अशी अपेक्षा आहे. त्यांच्या व्यवसायाच्या यशामुळे आता अनेक अभिनेते अभिनेत्रींनीही स्वतंत्र उपक्रम सुरू करण्याची प्रेरणा घेतली आहे, ज्यामुळे मराठी मनोरंजन क्षेत्रात उद्योजकतेची नवी लाट येत आहे आणि मेघन आणि अनुष्का हे त्याचे प्रतीक बनलेले आहेत. त्यांचे लग्न, त्याचा कार्यक्रम हा मराठी संस्कृतीचा उत्सव असेल, जिथे पारंपरिक आणि आधुनिक यांचा सुंदर मेळ दिसेल आणि त्यांच्या फोटोग्राफीच्या व्यवसायामुळे त्यांचे लग्न स्वतःचे क्रिएटिव्ह मास्टरपीस ठरेल, ज्याची चर्चा संपूर्ण इंडस्ट्रीत होईल. एकंदरीत मेघन जाधव आणि अनुष्का पिंपुटकर यांची ही कहाणी प्रेम, समर्पण, सर्जनशीलता आणि यशाची एक अमर गाथा आहे, जी मराठी मालिका विश्वाला नवी दिशा देत आहे आणि पुढील पिढीला प्रेरणा देत राहील.